गगनबावडा, panhala आणि करवीर या तीन तालुक्यातील अनेक गावांना सुजलाम सुफलाम करणाऱ्या कुंभी मध्यम प्रकल्पात तीन जून अखेर एकोणचाळीस पूर्णांक साठ टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. मागील वर्षीच्या तुलनेत पाच टक्के पाणीसाठा जादा आहे. अन्य प्रकल्पातही वीस ते बत्तीस टक्के साठा शिल्लक असून तो जून अखेर पुरवण्याचं नियोजन पाटबंधारे विभागानं केलंय. गगनबावडा तालुक्यातील कुंभी मध्यम प्रकल्पात मागील वर्षीच्या तुलनेत यावर्षी पाच टक्के पाणीसाठा जादा आहे. तालुक्यातील उर्वरित तीन लघु पाटबंधारे प्रकल्पात वीस ते बत्तीस टक्क्यापर्यंत पाणीसाठा शिल्लक आहे. तालुक्यातील पाटबंधारे प्रकल्पामध्ये शिल्लक असलेला पाणीसाठा पंधरा जूनपर्यंत वापरता येणार असला तरी तो जून अखेरपर्यंत पुरवण्याचं नियोजन पाटबंधारे विभागानं केलंय. पावसाचा आगार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गगनबावडा तालुक्यात कुंभी हा मध्यम तर कोदे, अणदूर, वेसरफ हे लघु असे एकूण चार पाटबंधारे प्रकल्प आहेत. अतिपावसाचा तालुका असल्यानं दरवर्षी हे चारही प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरतात. कुंभी, कोदे आणि वेसरफ प्रकल्पामध्ये मागील वर्षीच्या तुलनेत जादा साठा तर अणदूर लघु प्रकल्पात मागील वर्षी इतकाच साठा असून तो समाधानकारक आहे.